नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता पाचवीमधील सुलभ भारती कविता आठ, जी आहे कोणापासून काय घ्यावे. तर ही कविता आज आपण शिकणार आहोत. चला तर मग बघूयात या कवितेमध्ये काय आहे ते. सूर्यापासून रंग घेऊया, चंद्रापासून शांती, चमचमणाऱ्या ताऱ्यापासून दिव्य घेऊया कांती, फुलापासून गंध घेऊया, कोकिळेकडून गाणे, झुळझुळणाऱ्या झऱ्यापासून घेऊ नवे तराणे, झाडापासून घेऊ सावली, मातीपासून जगणे, गडगडणाऱ्या ढगापासून घेऊ जीवन गाणे, प्रभात काळी एक शिकूया, जगवीत जीवन जगूया, संध्या समयी एक होऊनी सारे मित्र हसूया. कवयित्री आहेत नीलम मानगावे. तर मुलांनो, कवयित्री आपल्याला सूर्यापासून रंग घेण्यास सांगत आहे आणि चंद्रापासून शांती. सूर्यापासून रंग घेऊया, चंद्रापासून शांती. सूर्य, सूर्याला समानार्थी शब्द आहेत सूर्य, भास्कर, दिनकर, रवी असे त्याला अनेक समानार्थी शब्द आहेत. या सूर्यापासून कवयित्री आपल्याला रंग घेण्यास सांगत आहे. तर मुलांनो, सूर्योदय झाल्यानंतर जी पूर्व दिशा असते, ईस्ट म्हणजे उगवती दिशा, सूर्याच्या अनेक रंगांनी रंगून जाते. ते दिवसभरात आपल्याला सूर्याच्या उजेडांचे, प्रकाशाचे अनेक रंग दिसत असतात. तर हे असे सारे रंग आपणही आपल्या आयुष्यात घ्यावेत व आपण जीवन रंगून जावं असं कवयित्रीला इथे सांगायचं आहे. कवयित्री आपल्याला सूर्यापासून रंग घेऊया, चंद्रापासून शांती. सूर्यास्त होतो, दिवस मावळतो, त्यावेळेला रात्र होते व चंद्र मावळतो. अशा वेळी दिवसभर गतिमान असणारे अखंड जग शांत होतं. अशी ही शांतता चंद्रापासून घ्यावी हे कवयित्रीला सांगायचं आहे.
पुढे कवयित्री म्हणते, चमचमणाऱ्या ताऱ्यापासून दिव्य घेऊया कांती. आकाशामध्ये चमकणारे तारे तुम्ही पाहिलेच असतील. तारे चमकतात, त्याचं तेज आपल्याला दिसत असतं. तर अशा या ताऱ्यांपासून कवयित्री आपल्याला दिव्य कांती घ्यायला लावत आहे. दिव्य म्हणजे दैवी, कांती म्हणजे तेज. तर ह्या ताऱ्याप्रमाणे आपलेही तेज सर्वत्र चमकावं असं कवयित्रीला वाटत आहे. आपलेही आपल्या आयुष्यात आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवावं आणि आपल्यालाही ह्या ताऱ्यांसारखं चमकावं असं कवयित्रीला इथे सांगायचं आहे. म्हणून कवयित्री म्हणते, या ताऱ्यांपासून दिव्य कांती घेऊया. पुढे कवयित्री म्हणते, फुलापासून गंध घेऊया कोकिळाकडून गाणे. आता फुलांचा गंध, गंध म्हणजे सुगंध, सुवास. तर हा सुवास जो आहे तो आपल्याला आनंद देतो आणि म्हणून आपल्यालाही आपल्यापासून इतरांना आनंद द्यावा, आनंदरूपी गंध जो आहे इतरांना द्यावा, कवयित्रीला सा इथे असं सांगायचं आहे. म्हणून कवयित्री सांगते, फुलापासूनही गंध घेऊया कोकिळेकडून गाणे. कवयित्री आपल्याला कोकिळेकडून शिकण्यास सांगत आहे. वसंत ऋतूची चाहूल लागताच सगळ्या झाडांना मोहर येतो, वेलींना फुलं येतात आणि आपल्याला या कोकिळ पक्षाचा मधुर गाणं ऐकू येतं. त्याच्या त्या मधुर गाण्याने आपले कान जे आहेत ना ते सुखावून जातात. म्हणून कवयित्री म्हणते की या कोकिळ पक्षाकडून गाणं आपण शिकावं, आपणही आपल्या गोड बोलीतून समोरच्याला आनंद द्यावा, त्याला दुःख देऊ नये. म्हणून कवयित्री कोकिळेकडून गाणं शिकण्यास सांगत आहे. पुढे कवयित्री म्हणते, झुळझुळणाऱ्या झऱ्यापासून घेऊ नवे तराणे. झुळझुळणारे वाहणारे झरे हे सगळ्यांनी पाहिले असतील. पावसाळा सुरुवात झाल्यानंतर लहान मोठे झरे झुळझुळ वाहू लागतात आणि त्याचे नवे तराणे गाऊ लागतात. तर असे नवे तराणे ह्या झऱ्यापासून घ्यावे असे आपल्याला कवयित्री सांगत आहे.
पुढे कवयित्री म्हणते, झाडापासून घेऊ सावली, मातीपासून जगणे. झाडापासून कवयित्री आपल्याला सावली घेण्यास सांगत आहे. उन्हातून चालत आलेला वाटसरू झाडाच्या शीतल छायेत उभा राहून आपल्या उष्णतेचा दाह कमी करत असतो. अशा वेळी मात्र स्वतः कडक उन्हात उभं राहून तर स्वतःला त्रास सहन करून इतरांना मदत करण्याचं काम, सावली देण्याचं काम हे झाड करत असतं. हा जो काही झाडाचा गुणधर्म आहे तो आपण झाडांपासून घ्यावा, इतरांसाठी सतत मदतशील असावे असे कवयित्रीला आपल्याला इथे सांगायचं आहे. कवयित्री आपल्याला झाडांपासून सावल्या घेण्यास सांगत आहे व मातीपासून जगणे. धान्याचं पीक जमिनीत पेरल्यानंतर माती, जमीन त्यांचा एखाद्या आईप्रमाणे काळजी घेते ना, त्यानंतर त्या धान्याला अंकुर फुटतो आणि त्यातून एक नवीन रोपटं तयार होतं. तसे या जमिनीवर जन्माला आलेली सगळी रोपटी, झाडे, वेली, पशु, पक्षी या सगळ्याच ही माती एक आईप्रमाणे सांभाळ करते. म्हणून कवयित्री आपल्याला सांगत आहे की या मातीपासून जगणे घ्यावे. आपल्यालाही सगळ्यांशी सांभाळून एकजुटीने एकत्र येऊन असंच जगलं पाहिजे. पुढे कवयित्री म्हणते, गडगडणाऱ्या ढगापासून घेऊ जीवन गाणे. तर गडगडणारे ढग काही वेळेला आपल्याला आनंद देणारा सौम्य असा पाऊस देतात, तर प्रसंगी ते वादळाचं रूपही धारण करतात. म्हणजेच निसर्गाचं जे जीवन गाणं आहे ना, त्यात काही वेळेला चढ असतो तर काही वेळेला उतारही असतो. आपल्याही जीवनात असे चढ उतार येणार आहेत, त्याला आपण घाबरायचं नाही तर पुढे जायचं आहे. म्हणून कवयित्री ह्या ढगांपासूनही, या गडगडणाऱ्या ढगांपासूनही जीवन गाणे घेण्यास सांगत आहे. पुढे कवयित्री म्हणते, प्रभात काळी एक शिकूया, जगवीत जीव जगूया. प्रभात म्हणजे सकाळ समयी आपण एक मंत्र शिकूया, जगवीत जीव जगूया. तर आपल्यासमोर जे सगळे जीव आहेत त्यांनाही आपल्यासोबत जगवूया. आपल्यामुळे कोणीही जीवाची म्हणजे कोणत्याही जीवाची हानी होता कामा नये. आपण स्वतः तर जगायचं आहेच, त्याचबरोबर आपल्यासोबत असणारे इतरही जीव आहेत तेही आपल्याला जगवायचे आहेत.